नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बघूया मी मागील शिवजयंतीला माझ्या छोट्याशा बाळाला कशा प्रकारे बाळ शिवाजी बनवले होते. ही आमची पलावातील भव्य आणि दिव्य शिवजयंतीची रॅली होती. चला तर बघूया आपण त्यासाठी काय काय गोष्टी ज्या घरामध्ये उपलब्ध असतील त्या आपण वापरू शकतो. तर मी इथे त्याच्यासाठी एक व्हाईट कलरचा कुर्ता पायजमा होता तो यूज केला. एक माझ्याकडे गळ्यातील हार होता आणि एक साडीवरचं ब्लाऊज पीस होतं जे मी शिवलेलं नव्हतं आणि एक जिरे टोप मी तो स्वतःच्या हाताने बनवला आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ हा किंवा त्याच्या सगळ्या स्टेप्स ह्या व्हिडिओच्या शेवटी मी दिलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि कसा वाटला आमचा बाळ शिवबा हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. मग आम्ही छानपैकी रेडी होऊन आमच्या पलावातील रॅलीमध्ये सामील झालो. तिथे शिवाजीराजांसोबतही बाळ शिवाजीराजाचे फोटो काढलेत. पुढे मग आम्ही मावळ्यांसोबत फोटो काढले. रॅलीमध्ये मस्त धमाल केली. छान मिरवणुकीमध्ये शेवटपर्यंत सहभागी झालो, घोषणा दिल्या. कान्हाने खूप एन्जॉय केला. तो थोडाही रडला नाही, त्याला खूप छान वाटत होते आणि त्याला बोलता येत नव्हते, फक्त तो जय म्हणत होता, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि मग माझ्या मुलीसोबत देखील आम्ही फोटो काढले छान छान, त्याच्या पप्पांसोबत देखील फोटो काढले. आम्हाला खूप छान मज्जा आली आणि आम्ही अशाच प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत देत घरी आलो. आणि आता तुम्ही बघू शकतात की मी कशा प्रकारे घरातील वस्तूंपासनं अगदी सोप्या आणि कमी वेळामध्ये हा जिरेटोप बनवला. तुम्ही देखील तुमच्या छान छोट्याशा चिमुकल्या बाळासाठी हा जिरेटोप नक्की बनवू शकता आणि मला नक्की कळवा की तुम्ही हा जिरेटोप बनवला तेव्हा तुम्हाला कसा एक्सपिरियन्स आला आणि तुम्ही तुमच्या बाळाला कशा प्रकारे छान बाळराजे बनवले आणि कशा प्रकारे तुम्ही शिवजयंती साजरी केली हे नक्की कमेंटमध्ये मला कळवा. मला खात्री आहे हा व्हिडिओ बघून तुम्ही देखील आतापासूनच तुमच्या बाळाला शिवबा बनवण्यासाठी म्हणजेच बाळ शिवबा बनवण्यासाठी तयारीला लागाल आणि हा जिरेटोप नक्की बनवाल याची मला खात्री आहे. जेव्हा एखादी आई तिच्या बाळासाठी एखादी वस्तू हाताने बनवते ना, तेव्हा त्याच्यामध्ये तिच्या मायेचा स्पर्श असतो आणि एक वेगळाच समाधान असतं आणि जे की मला मिळालं होतं. आणि असंच तुम्हाला म्हणजे तुमच्यासारख्या असंख्य मातांना हे समाधान मिळो यासाठीच मी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि तुम्ही चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, कारण मी या चॅनलवरती माझ्या बाळाचे रिअल लाईफमधील एक्सपिरियन्स तसेच मी त्याच्यासाठी काय काय बनवते, त्याला कसं तयार करते हे सगळं पोस्ट करत असते.
फक्त गेटअप करूनच आपल्याला ही शिवजयंती साजरी करायची नाही, तर खऱ्या अर्थाने आपल्याला जिजाऊ मातेसारखं म्हणजे जिजाऊ मातेसारखे गुण आधी आपल्यात स्वतःला आणावे लागतील, तेव्हाच आपण आपल्या बाळाचे शिवबासारखे बनण्याचे स्वप्न बघू शकू. तसेच आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या छान छान गोष्टी सांगूया आणि शिवजयंती खऱ्या अर्थाने साजरी करण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यांना या शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा.